नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत दही वडे, बनवणार आहोत दहीवडा. त्यासाठी मी इथे उडदाची डाळ वाटून घेतली. रात्रीच भिजत घातली होती मी स्वच्छ धुवून. त्यानंतर ह्याची बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडासा इनो टाकला आहे, अर्धा चमच्यापेक्षाही कमीच टाकला आहे मी इनो. खायचा सोडा नव्हता म्हणून इनो टाकलेला आहे. तुमच्याकडे खाण्याचा सोडा असेल तर इनो नका टाकू, खाण्याचा सोडा टाका. आता हे आपण फेटून घेऊ. एकाच डायरेक्शनमध्ये फेटायचं ह्याला. अशा प्रकारे एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं चांगलं. मी एकदम व्यवस्थित फेटून घेतलं आहे आणि छान फेटून घेतलं ना की पीठ हलकं होतं. आणि ते कसं चेक करायचं ते बघा, मी थोडंसं टाकून पाहिलं पाण्यामध्ये, छान फेटलं ना की असं हलकं होतं पीठ. आणि हे पहा, मी तुमच्यासमोर टाकून दाखवते, असं पाण्यावर ते तरंगतं हलक्यापणामध्ये, की समजायचं आपलं वड्याचं पीठ एकदम छान फेटलेलं आहे. आता आपण ह्याचे वडे करू शकतो. तर मी त्या तेल गरम करायला ठेवलं आहे, आपण यामध्ये वडे तळूया. आणि इथे दही पण मी फेटून घेतलं आहे. ह्याच्यात थोडीशी साखर आणि मीठ टाकून घेऊन परत एकदा फेटून घेते. त्यानंतर आपण मग तळलेले वडे त्यासोबत आपण सर्व करू शकतो. तर चला आपण वडे करायला घेऊया. तेल आता तापलं आहे व्यवस्थित आणि आता गरम पाणी करायचं आहे. त्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं, म्हणजे आपण वडे तळले ना की आपण त्या हिंगाच्या पाण्यामध्ये, हे पहा इथे मी हिंगाचं पाणी करून घेतलं आहे. कोमट आहे पाणी, पण वडे केले ना की यामध्ये टाकून आणि त्यानंतर मग आपण दह्यामध्ये ते उडवायचे आहे. तर चला आपण वडे करून घेऊ पहिले. असे मी छोटे छोटे वडे टाकून घेतले. हे छोटे टाकले कारण की दह्यान पिल्यानंतर ते खूप मोठे होतात, त्यासाठी. आता आपण दह्यामध्ये थोडंसं मीठ आणि साखर टाकून फेटून घेऊ, म्हणजे ते खाण्यासाठी तयार होईल. मी एवढी एक चमचा साखर टाकते आणि चवीपुरतं मीठ आणि अर्धी वाटी पाणी, कारण की दही खूप घट्ट आहे म्हणून. आणि छान असं फेटून घेऊ, कारण की दहीवड्याला दही हे पातळच लागतं. ते आपलं दही रेडी आहे. अशा प्रकारे आपले वडे तळून झालेले आहेत. जास्त फास्ट पण गॅस करू नका आणि जास्त कमी पण करू नका, मीडियम गॅसवर हे छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. आपले वडे तळून झालेत, आपण काढूया आता हे आणि हे हिंगाच्या पाण्यात टाकूया.
क्या है मम्मी?
हे आपण वडे पिळून घेऊया आणि दह्यामध्ये सोडूया असे. बघा, मी तुम्हाला दाखवते कसे केवढे होते आणि केवढे झालेत आता. हे बघा, असे छान असं दही पिलेलं आहे. आपण आता हे खाण्यासाठी घेऊ शकतो. कोथिंबीर, थोडासा चाट मसाला आणि थोडंसं लाल तिखट. तर आपले दहीवडे खाण्यासाठी रेडी आहेत. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद.